नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला तुरीच्या डाळीचं झटपट वरण बनवून दाखवणार आहे, एकदम साध्या पद्धतीमध्ये. त्यासाठी बघा तुरीची डाळ एक वाटी घेतलेली आहे, कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण ही डाळ टाकून घेऊया आणि 2 ते 3 पाण्याने चांगली चोळून धुवून घेऊया. डाळ बघा मी 3 ते 4 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर ह्या डाळीचं तुम्हाला मी सांगते, जर तुम्हाला घाई असेल तर डाळ काय करायची, 15 ते 20 मिनटं भिजत घालायची. आणि जर कुणाकुणाला काय होतं तुरीच्या डाळीने पित्त होतं ना, तर त्यासाठी तुम्हाला सांगते, ती तुरीची डाळ काय करायची माहिती आहे का, चांगली चोळून धुवायची आणि ह्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकायचं. फोडणीला जर 1 चमचा तूप जरी टाकली ना तर डाळ आपल्या खाल्लेली बाधत नाही. नाही तर ह्याच्यामध्ये मग थोडीशी दुसरी पण डाळ मिक्स केली तरी पण चालू शकते, जशी की मुगाची डाळ तुम्ही मिक्स करू शकता, थोडी मसूरची डाळ मिक्स करू शकता. सगळ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. हे कोणी मला कमेंट केली एकदम गावच्या पद्धतीनं साध्या पद्धतीत दाखवा, तर हे तुम्हाला मी साध्या पद्धतीत दाखवणार आहे. तर डाळ धुतलेली आहे, डाळीमध्ये हे साधं पाणी घेतलेलं आहे बघा, 1.5 ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला कोणतंही साहित्य टाकायचं नाही आहे. मी ह्याच्यामध्ये ना तेल टाकणार आहे ना तूप टाकणार आहे. जर तुम्ही ही टोपामध्ये जर शिजवत असाल का नाही तर थोडंसं तुपाची धार किंवा तेलाची धार जर टाकली की नाही तर डाळ वर येत नाही, किंवा कुकरमध्ये सुद्धा जर तेल तूप जर टाकलं ना तर शिट्टी झाल्यानंतर वरती येत नाही. तर आता मी काय करणार आहे, कुकरचं झाकण लावणार आहे आणि मीडियम गॅसवर 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. 5 जरी केल्या तरी पण चालू शकतं. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत बघा, आणि कुकर मी खाली काढून घेतलेला आहे. झाकण काढून घेऊया. बघा मस्त अशी डाळ शिजलेली आहे आणि डाळ बघा मस्त अशी शिजली गेलेली आहे अशा पद्धतीमध्ये. आता ह्यात काय करायचं माहिती आहे का, कोमट पाणी टाकायचं. जरी साधं टाकलं तरी चालेल, मी आता हे कोमट पाणी टाकणार आहे 1 ग्लास. आता तुम्हाला किती पाहिजे वरण त्याप्रमाणे आता हे मिक्स करून घेते. मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आपल्याला ह्याला घोटायची वगैरे काही जरूरत नाही आहे. आणि ही जी डाळ होती ना बिन पॉलिश होती, तुम्हाला डाळीची साल पण बघा छोटे छोटे कुठं कुठं दिसत असेल, तशी जर तुम्हाला भेटली तर जरूर तुम्ही घेत जावा बरं का. आता ही डाळ शिजवताना एक टोमॅटो पण तुम्ही टाकू शकता, ह्याच्यामध्ये हळद टाकू शकता, मीठ बी टाकू शकता. टोप ठेवला आहे बघा गरम करायला, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेलाच्या जागी तुम्ही तूप पण टाकू शकता. अर्धी पळी टाकलेला आहे आणि गरम होऊन देऊया. तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये छोटा 1 चमचा टाकायची मोहरी. मोहरी चांगली फुटली की 1 चमचा टाकायचं जिरं, त्यात टाकायचं आपल्याला कढीपत्ता, त्यात टाकणार आहे मी थोडीशी हिंग पावडर, त्यात टाकायचे आपल्याला लसूण घेतलेल्या 7 ते 8 पाकळ्या बघा अशा कुटून घ्यायच्या. आणि काय करायचं माहिती आहे का, आता हा लसूण चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. लसणाचा कलर बघा असा आला पाहिजे, एवढं भाजून घ्यायचं. त्यात टाकणाऱ्या ह्या मिरच्या, 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मधोमध अशा कट करून घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या पण आपण भाजून घेऊया. मिरच्या पण बघा चांगल्या भाजल्या गेलेल्या आहेत, अशा आकारात भाजल्या पाहिजे त्या. ह्यात टाकायचे आपल्याला हळद, मिक्स करून घेऊया. ह्यात टाकायचे टोमॅटो, छोट्या आकाराचं घेतलेलं आहे. आता ह्याला एक मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं. टोमॅटो पण आपलं चांगलं सॉफ्ट झालेलं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर आणि ती पण ह्याच्यामध्ये थोडी परतून घ्यायची, म्हणजे छान चव येते. कोथिंबीर टाकल्यानंतर पण मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ही डाळ टाकायची.
मिक्स करून घेऊया. कुकरमध्ये बघा मी थोडंसं कोमट पाणी टाकलेलं आहे आणि ते पण आपण ह्याच्यामध्ये ओतून घेऊया. ह्यात टाकायचं आपल्याला आता चवीप्रमाणे मीठ आणि ह्याला चांगलं आपण आता उकळून देऊया. वरण बघा आपलं मस्त असं उकळलेलं आहे. वरण आता टाकणार आहे मी थोडीशी कोथिंबीर. बघा मस्त अशी झालेली आहे, झटपट एकदम आणि एकदम वेगळी अशी आणि चवीला तर इतकी छान लागते ना. तुम्ही एकदा अशी साध्या पद्धतीमध्ये करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.